पारशिवनी येथील ज्ञानगंगा सांस्कृतिक लोककला महिला संस्था तसेच जनहित लोककला सेवा संस्था धापेवाडा यांच्यातर्फे कलावंत मेळावा. ज्ञानगंगा सांस्कृतिक लोककला महिला संस्था तसेच जनहित लोककला सेवा संस्था धापेवाडा यांच्या संयुक्त विद्यमाने पारशिवनी तकिया मारुती देवस्थान पोलीस स्टेशन समोर, जिल्हा नागपूर येथे नागपूर रामटेक लोकसभा क्षेत्राचे माजी खासदार श्री प्रकाशभाऊ जाधव यांच्या नेतृत्वात लोककलावंतांचा भव्य मेळावा आयोजित केलेला आहे. तरी जास्तीत जास्त कलावंतांनी या कार्यक्रमात उपस्थित राहून आपली कला, भजन, भारूड, गायन, गोंधळ, कीर्तन, खडी गंमत यांचे सादरीकरण करून कला दाखवावी. या संस्थेद्वारे सादरीकरण केलेल्या कलावंतांना प्रशस्तीपत्र देऊन सन्मान करण्यात येईल. तरी सर्व कलावंतांनी आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सोमवारला पारशिवनी तकिया मारुती देवस्थान येथे उपस्थित राहावे. सिटी इंडिया न्यूजसाठी उपसंपादक नागपूर, प्रतिनिधी मंगेश गमे.